पुण्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. पुणे जिल्ह्याच्या वेल्हे तालुक्यात राजगड तोरणासारखे ऐतिहासिक किल्ले आहेत. वेल्हे तालुक्यातल्या ज्या राजगड किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 वर्ष राज्यकारभार केला, त्या ऐतिहासिक राजगड किल्ल्याचे स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचे नाव वेल्हे तालुक्याला देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आज घेण्यात आला. वेल्हे तालुका आणि पुणे जिल्हावासियांची इच्छा पूर्ण करता आली याचा मनापासून आनंद आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केली. वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्याच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे श्री ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गेली काही वर्ष सातत्यानं चालवलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यासाठी तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायतींचे सकारात्मक ठराव प्राप्त करून घेणे, पुणे जिल्हा परिषदेच्या 22 नोव्हेंबर 2021च्या सर्वसाधारण सभेत राजगड नावाची शिफारस मंजूर करून घेणे, पुणे विभागीय आयुक्तांकडून 5 मे 2022ला तसा प्रस्ताव सादर करून घेण्यात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यावेळी महत्त्वाची भूमिका बजावली होती. Bureau report, SBN Marathi, Pune.